नमस्कार, गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. आणि इथे बघू शकता आपली चिकनची भाजी रेडी झालेली. चला काय कार्यक्रम आहे पुढे तुम्हाला सांगते. इथे बघू शकता माझ्या पुतण्या आलेल्या आहे, सगळ्या माहेरी आलेले आहे दिवाळीसाठी. आणि आम्ही छोटासा त्यांच्यासाठी मस्त म्हटलं सगळ्या येथील एकत्र एक छोटासा म्हटलं चला कार्यक्रम ठेवलेला आहे. पुढे तुम्हाला सांगते काय कार्यक्रम आहे तो. आणि इथे बघा आता घरचा लसूण असल्यामुळे कसं भरपूर असा सोलायचा किंवा हे बघा आता त्या तिघी पुतण्या तिथे लसूण सोलताय, मावस जावा पण आहे, ही माझी पुतणी पण आहे. हिने खूप असं कणिक मळलेलं आहे, बघू शकता. इथे पण ही माझी दुसरी पुतणी आहे आणि तिची वहिनी आहे मोठी, म्हणजे आमची मोठी सून आहे इथे. आता हे बघा ही आता माझी पुतणी ना, हिला आहे ना चुल्यावरती चपात्या खूप फास्ट येत आहे. आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा आता ती इथे ना चुल्यावरती चपात्या करत असते रोजच, म्हणजे तिला चपात्या करायला लावल्या ना तर मग ती चुल्यावरतीच करते. आणि चुल्यावरच्या चपात्या चवीला पण छान लागतात आणि सगळ्या बाजूनं जाळ पण लागतो, चपाती पण छान भाजली जाते आणि खरपूस अशी चपाती ना होते. चला दुपारचे 3 वाजलेले आहे आणि आमचा छोटासा असा कार्यक्रम इथे चालू आहे. आता पुढे सांगते मी. हे बघा तिने ना भरपूर अशा एकदम फास्ट चपात्या केलेल्या आहे. आणि आता मी आहे ना गावाला आल्यानंतर आहे ना जास्त करून आहे ना स्वयंपाक करत नाही, आता सुना पण आहे. आणि ती बघा तिने इतक्या चपात्या केलेल्या आहे, बघू शकता टोपलं भरलेलं आहे आणि वरती पण इतक्या आहे, करते अजून तरी पण. इथे माझी दुसरी पुतणी आहे आणि ती आहे ना आता इथे गॅसवरती चपात्या बनवते, ही बघा. आणि गॅस बाजूला घेतला आहे काढून थोडंसं असं मोकळ्यामध्ये आणि ती इथे करते चपात्या. आता त्याच्यानंतर आहे ना माझ्या पुतण्या आल्या ना सगळ्या कामं करतात. आता इथे आहे आमची लहानी सूनबाई आणि ती आहे ना मसाला भाजू राहिली बघा, म्हणजे तयार करू राहिली. चला आता आपण इथे चिकनची भाजी बनवता येतं ते बघू. बघू शकता इथे बाहेर चुलीवरतीच आम्ही आज चिकनची भाजी बनवणार आहे. जास्त फॅमिली असते ना त्याच्यामुळे आम्ही इथे बाहेर चुलीवरती बनवतो. तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये खडा मसाला टाकलेला आहे आणि इथे ना आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे आता तेलामध्ये. माझ्या सगळ्या पुतण्या आहे ना त्यांना सगळ्यांना खूप मोठे फॅमिलीचा स्वयंपाक येतो. आता इथे बघा माझ्या दोघी पुतण्या होत्या आणि त्याच 50 लोकांचा इथे स्वयंपाक केलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर टॅमॅटो पण टाकलेला इथे.
आता कसं ते आपण अशा म्हणजे मोठ्या फॅमिलीमध्ये राहतात, त्याच्यामुळं कसं खटल्याचं घर असतं, त्याच्यामुळे त्यांना पण सवयी होऊन जाते. हे बघा, आणि त्यांना चुलीवरती सवय असते. आता हे बघा, इथे ना कांदा आणि खोबरं हे वाटण आहे ते पण टाकलेलं आहे त्यांनी. आता इथे भाजी करायच्या वेळेस बाजूचं काही घेत नाही, त्यांना दाखवत नाही, कारण का पूर्ण अंधार पडलेलं होतं इथे ना, 6 वाजलेले होते, त्याच्यामुळे त्यांना नाही घेतलं. आणि याच्यामध्ये आम्ही ना लाल तिखट आहे ना मिरची पावडर नाही घातली. ह्या सगळ्या अख्ख्या मिरच्या ज्या असतात ना लाल, त्या भाजून घेतलेल्या, तळून घेतलेल्या आणि त्या मिक्सरला बारीक केलेल्या आहे. आता हे बघा, ते मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे, बघू शकता. आणि छान असा जाळ पण लागतोय इथे आणि मोठं पातील आहे. आता आमच्याकडे आहे ना मोठे मोठे सगळे भांडे आहे कार्यक्रमाचे वगैरे. आता इथे बघा चिकन मसाला त्यांनी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि चुलीवरची भाजी एवढी छान लागते, टेस्टी. त्याच्यानंतर मसाला जळू नये म्हणून एक तांब्या भरून गरम पाणी पण घातलेलं आहे त्यांनी. आता इथे बघा चिकन आहे ना स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि दोन भांड्यांमध्ये होतं हे बघा. आता हे दुसरं पण ओतू राहिले इतकं आहे. आता हे चिकन आहे ना 20 किलो आहे. आता हे बघा छान असं आता ते मसाल्यामध्ये मिक्स करू. आणि हे बघा आता इथे बघा मोठी पण उलातणी आहे. म्हणजे आमच्याकडे ना हे जे लग्नाचे भांडे असतात ना ते आम्ही घेतलेलेच आहे, आमच्याकडनं कोणी पण घेऊन जातं आणि आम्ही घेऊन ठेवलेले, आम्हाला पण लागतात. आमची फॅमिली पण मोठी आणि आमच्या घरी ना गावाला नेहमी असे छोटे मोठे कार्यक्रम होतच राहतात. इथे बघा हा घरगुती काळा मसाला असतो तो टाकायचा राहिला तर तो पण टाकून घेतला आणि मीठ पण लगेच टाकून घेतलेलं आहे. हे बघा छान आता भाजी आपण मिक्स करून घेऊ आणि चुलीवरती पण जाळ छान लागतो आणि भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. हे बघा चला भाजी मिक्स झालेली आहे. जरा वेळ झाकून पण ठेवलेली होती आणि भाजीला छान असं पाणी पण सुटलेलं आहे, बघू शकता. हे बघा चला आता इथे बघा याच्यामध्ये ना अजून थोडंसं पाणी आम्ही घालणार आहे आणि त्याच्यानंतर वरून कोथिंबीर इतकी भाजी केलेली आहे, बघू शकता. चला आता आपली जेवणाची पण तयारी होते इथे.
आता इथे बघा, हे आहे आमची जावाई, त्याच्यानंतर पुतण्या, हे आहे माझे दीर आणि ही माझी पुतणी बघा स्वयंपाक करून पण वाढायला सुरुवात केलेली आहे. तिने खूप कामं करता माझ्या पुतण्या माहेरी पण आल्यानंतर, कारण का आमची फॅमिली मोठी, त्याच्यामुळे त्यांना पण त्या पण समजून घेतात. इथे दोघं जावाई बसलेले जेवायला आणि इथे ना लगेच छोट्या मुलींना जेवायला दिलेलं आहे. आता इथे बघा आमच्या घरच्या सगळ्या या माझ्या मावस जावा वगैरे आम्ही त्यांना पण बोलवलेलं आहे. ही पण माझी पुतणी आहे, बघू शकता. आणि पुतणी ना त्यांचे मुलं वगैरे बघा, माझ्या पुतण्याचा मुलगा, माझ्या सासूबाई, आत्यांचं पण जेवण झालेलं आहे इथे. आणि त्याच्यानंतर ही पण माझी पुतणी माझ्याजवळ बसलेली आहे. मी चपात्या मोडून देत होती इथे आणि सगळे भांडे असे ठेवलेले साईडला, छोटे मुलं आहे म्हणून. चला त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता छोट्या मुलांची जेवणं झाले, त्याच्यानंतर आहे ना दुसरी पंगत बसली, म्हणजे असे 4 पंक्ती झालेले आहे. आता इथे माझे मिस्टर बसलेले आहे, बघू शकता. इथे माझ्या पुतणीचे मुलं आहे, हा माझा पुतण्या आहे आणि माझ्या पुतण्यांचे पण असे मित्र वगैरे आहे ते. आता आमच्या घरी कसं घोडा बैल पण आहे, शर्तीचा खेळ पण आहे आणि त्याच्यामुळे ते मित्र वगैरे आहे माझ्या पुतण्यांचे. आणि इथे पण माझे हे दीर आहे आणि हे बघा हे पण आमचे सगळे नातेवाईक आहे, लांबचे लोक कोणीच नाही आहे. आणि सगळे बघा हा पण माझा पुतण्या आहे. हे बघा अशी फॅमिली जेवायला बसली. त्याच्यानंतर इथे ही माझी पुतणी, माझी मुलगी आणि पुतणीची मुलगी आहे आणि मामसासरे आहे. आणि हे ना नॉनव्हेज खाती नाही म्हणून त्यांच्यासाठी ना वेगळं जेवण इथे बनवलेलं होतं. आणि माझी पुतणी गावातच राहते, ही तिने पण तिच्यासाठी डबा बनवून आणलेला होता. आणि ते इथे बघा जेवण करताय, म्हणजे असं एकत्रच आम्ही बसतो जेवायला. त्याच्यानंतर आहे ना इथे बघा एव्हा माझ्या सासूबाई बसलेल्या दोघी बाजूना, ह्या माझ्या पुतण्या बसलेल्या जेवायला. इथे माझ्या साईडला माम सासूबाई बसलेल्या आहे जेवायला. आणि इथे बघा ही माझी पुतणी आहे ना ती जेवण वाढते बघा. आणि त्याच्यानं सकाळपासून त्या स्वयंपाकाला लागलेल्या होत्या, स्वयंपाक वगैरे बनवला आणि रात्रीचे आता वाजलेले आहे 8:30-9. हे बघा आता हे माझे मावस दीर आहे, ह्या माझ्या मावस नणंदबाई आहे आणि हे पण माझे त्यांच्या नंदेच्या बाजूला बसलेले आहे, ते पण दीर आहे. हे मामसासरे आहे. इथे माझ्या मामसासूबाई पण आहे. हे बघा आणि भरपूर अशी भाजी आणली ती, म्हटलं कसं मुलं सगळ्यांना आवडते गावाला आणि सगळे खाणारे आमच्या घरामध्ये. फक्त माझे जेठ खाती नाही, माझी मुलगी खात नाही नॉनव्हेज. आणि इथे ह्या माझ्या मावस सासूबाई आहे आणि इथे पण हा त्यांचा नातू आहे, बघू शकता माझ्या धीराचा मुलगा.
आता त्याच्यानंतर इथे बघा, हा आमचा गोपाळा म्हणजे गडी आहे. खूप चांगला आहे हा मुलगा. इथे पण माझी मावस जाव आहे, इथेच राहता जवळ ते बाजूलाच. आणि त्यांना पण आम्ही जेवायला बोलावलेलं होतं. त्याच्यानंतर इथे बघा, हे बाजूला माझे मोठा पुतण्या आहे ना, ते तिची त्यांची मुलं वगैरे आहे आणि पुतण्यांचे मुलं आहे. हे बघा, छोटे मुलं बसलेले आहे इथे पण. आणि हे बघा, मुली आलेले आहे माहेरा आणि त्यांचे मिस्टर काही आलेले नाही, म्हणजे जावाई वगैरे काही आलेले काही नाही आलेले. हे बघा, आणि आमचे घरचेच मुलं आहे हे सगळे, माझ्या पुतण्यांचे मुलं हे. हे बघा, आणि मी भरपूर व्हिडिओमधून तुम्हाला त्यांना घेत असते, म्हणजे दाखवत पण असते. हे बघा, आणि आता इथे बघा, आता मी तुम्हाला सांगते, इथे बघा माझा मुलगा बसलेला आहे, मिस्टरही बसलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते कसला कार्यक्रम आहे. आता माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे आणि सगळे म्हणत होते, तिच्या बहिणी वगैरे तिचे दाजी वगैरे म्हणत होते आम्हाला पार्टी पाहिजे. तर आम्ही छोटीशी अशी ना मस्त पार्टी ठेवलेली आहे. चला, मी पण जेवायला बसलेली आहे. आता इथे बराच टाईम झालेला आहे. त्याच्यानंतर इथे बघा, मी आणि हे आमच्या सुना आहे, आम्ही मग सगळं असं एकत्र बसतो. माझ्या जाऊबाई पण आहे मोठ्या. हे बघा, अशी फॅमिली आहे आमची गावची. आम्ही सगळं एकत्र बनवतो, एकत्र जेवतो आणि खरंच असं खूप छान वाटतं. इथे बघा सगळ्यांचे आता जेवणं वगैरे चालू आहे. हे बघा, भरपूर असं चिकन पण आणलेलं आहे, भरपूर खाल्लं आणि उरलं पण ते. तरी अजून बरेचसे आमचे नातेवाईक आले नाही, काही नाशिकचे, काही वगैरे इकडचे तिकडचे. काही पाऊस पण चालू होता थोडा थोडा, त्याच्यामुळं काही आले नाही. आणि मी या पद्धतीने आम्ही असं एकत्र येत असतो, जेवण बनवत असतो. तसं आमच्या घरामध्ये नेहमीच भरपूर माणसं आहे, पण तरी पण म्हटलं चला आता या पद्धतीने आपण ठेवूया जेवण वगैरे. आणि आम्हाला आमच्या सुनांना किंवा या पुतण्या जावांना वगैरे अजिबात कंटाळा नाही स्वयंपाकाचा वगैरे कसलाच नाही. खूप म्हणजे खूप हौशीनं करतात त्या. आणि थंडी खूप वाजत होती, पाऊस पडत होता थोडा थोडा. ही पण पुतणी आहे, गावातच दिलेलं हिला. त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाले आणि मुलांचा बघा ह्या पद्धतीने मस्त खेळ चालतो. हे बघा, आता इथलं आहे ना आपल्या बंगल्यातलं आहे, माझ्या घरातलं. हे बघा, जेवणं झाले आणि मग ते बघा असे खेळतात रात्रीचे ना 11, 12, 1 वाजेपर्यंत असे खेळतात. आम्ही गावाला गेलो का ते मुलं माझ्याकडे झोपायला असतात. मी नेहमी सांगत असते. ह्या पद्धतीने आपला छोटासा कार्यक्रम झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला आता याच्यानंतरचा नवीन असा व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे, बघू शकता. चला आता जेवणं वगैरे झाले, मुलं खेळताय मस्त आरामात. आता त्यांना सुट्या वगैरे पण आहे, त्याच्यामुळं असे मुलं एकत्र येतात. तरी याच्यातले बाकीचे काही नाही आहे, दोन पुतण्या पण नाही आणि तिचे मुलं पण नाही आहे. चला धन्यवाद सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.